त्या बालिकेचं इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे. त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे.
तीन वर्षांच्या लेकीवर अत्याचार करून तिची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. मालेगावात घडलेल्या या घटनेनं अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरलाय.
तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे.
जिला धड बोलताही येत नाही, जी आता कुठं तोल सावरत चालायला शिकली होती, अशा लेकीला आधी त्या राक्षसानं मन भरून ओरबाडलं आणि नंतर दगडानं ठेचून तिला कायमचं संपवून टाकलं.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही.
मालेगावच्या डोंगराळेत हा संतापजनक प्रकार घडलाय. sanjay khairnar नावाच्या एका चोवीस वर्षीय नराधमानं अक्षरशः तीन वर्षांच्या लेकीला ओरबाडलंय. त्या नराधमाची विकृती इतक्या क्रूर थराला गेली होती की त्यानं आधी त्या चिमुरडीला ओरबाडलं, त्या लेकीवर अत्याचार केले आणि नंतर बिंग फुटू नये म्हणून त्यानं अक्षरशः दगडानं ठेचून त्या चिमुरडीला संपवून टाकलं.
माझ्या मामांची मुलगी होती ती. साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही.
या घटनेनं गावातील नागरिक प्रचंड संतापलेत. जोवर आरोपीला शिक्षा होत नाही, त्याला फाशी मिळत नाही, तोवर चिमुरडीवर अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे.
फाशी फाशी भेटायला पाहिजे तिला. फाशी फाशीच द्या म्हणा, नाही तर आमच्या हवालदार जिवंत जाळू म्हणा, पेट्रोल होतो त्याच्यावर, तो पुन्हा हे करणार नाही तिकडे. आणि पोलीस स्टेशनला जाऊन बस.
ज्या लेकीबरोबर हे सगळं घडलं त्या लेकीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या चिमुरडीनं कुणाचं काय वाईट केलं होतं, तिच्यासोबतच असं का घडलं असावं, या विचारांनी अस्वस्थ झालेले तिचे बाबा अक्षरशः खचलेत.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
त्या बालिकेचा खून त्या ठिकाणी केला आणि म्हणून त्या नराधमाला पोलीस प्रशासनाने तर त्याच दिवशी ताब्यात घेतलेला आहे. त्या बालिकेचं इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे.
आज त्या गावाचे सर्व ग्रामस्थ त्या बालिकेचं जे काही निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला आणि म्हणून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून वरिष्ठ वकील महोदय त्या ठिकाणी देऊन फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवावी आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन त्या गाव पातळीच्या पासून तर आमच्या संपूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये जो काही तीव्र भावना व्यक्त झालेल्या आहेत त्या संदर्भातलं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना देण्यात आलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना देण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवली जाईल. आम्ही त्या ठिकाणी वरिष्ठ वकील महोदय देण्याची पण मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी वरिष्ठ वकील देऊन त्या आरोपीला फाशी कायद्याच्या माध्यमातून लवकरात लवकर कशी देता येईल या संदर्भातलं जे निवेदन दिलं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल अशा प्रकारचं शब्द त्यांनी दिलेला आहे.
दादा, कॅबिनेटच्या बैठकीला दादा कॅबिनेटच्या बैठकीला तुम्ही गेला नाही.
माझी माझी विनंती आहे की आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्राच्याही दृष्टिकोनातून अतिशय निंदनीय ही घटना त्या ठिकाणी झालेली आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी परवापासून अतिशय व्यथित होतो आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये वरिष्ठ विधितज्ञ देऊन त्या ठिकाणी आरोपीला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे अशा प्रकारची विनंती केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
तीन वर्षांच्या लेकीवर अत्याचार करणारी, त्या लेकीला ठार मारणारी ही विकृती भयंकर आहे. अशा विकृतीला मुळासकट उपटून फेकलं पाहिजे, अशा संतप्त प्रतिक्रिया या घटनेनंतर समोर येत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.